हर हर महादेव मित्रांनो, नमस्कार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण अशा ठिकाणी आले आहे की ते जु प्राचीन जुनं स्वयंभूत महादेवाचं मंदिर आहे. येथे किनी महादेव येथे आहे. आपण चला मग तुम्हाला आतमधलं महादेवाची पिंड वगैरे तुम्हाला दाखवते आहे मी. तुम्ही बघू शकता प्रवेशद्वार वगैरे कसं सजवलेलं आहे. इथं यात्रा वगैरे असतात एप्रिल महिन्यामध्ये, तर यात्रेचा वगैरे व्हिडिओ मी काढलेला आहे. यात्रेमध्ये गेली होती तेव्हा. बघू शकता तुम्ही की छान. श्रावण सोमवारी पण इथंच यात्रा वगैरे भरते आणि यात्रा वगैरे असते. चला आप आपण आतमध्ये जाऊन महादेवाच्या पिंडीचं दर्शन वगैरे घेऊया आपण. स्वयंभूत महादेवाची जुनं पिंड आहे, खूप जुनी पिंड आहे. जी इच्छा मागितली पूर्ण होणार आहे आपली. मधलं महादेवाचं मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि बाहेर येऊन बघूया आपण बाहेरचं मंदिराचं कोरीव काम बघूया. बघू शकता तुम्ही मंदिरावर किती छान कोरीव काम झालेलं आहे. किती छान मंदिर बाहेरून पण किती छान वगैरे दिसतंय मंदिर. किती ला उंच पण आहे हे मंदिर, बघू शकता तुम्ही. इथं पण छान बांधकाम वगैरे झालेलं आहे. छोटे हे पार्वतीचं मंदिर वगैरे म्हणतात. थोडं वरती गेलं की बघू शकता तुम्ही सर्व गाव वगैरे इथून दिसतंय. खूप छान मंदिर आहे आणि गाव पण खूप छान आहे. अशा माझ्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. अशी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.